पण टाइम जातो ऐकत नाहीत ना लोक लोक म्हणतोय मी मी काय काढून फेकले दोनदा याला साक्ष्यादारी तुम्ही त्या अगदी रक्त सगळं हातातून येतो पण ते ऐकत नाहीत ना ऐकत नाहीत त्याच्यामुळे मग ते वेळ जातो बाकी याचा अर्थ मग असा बी नाही बर का म्हणजे आपण टोकाचा अर्थ काढू मग याचा अर्थ सलाईन लावल्यावर माणूस जगतोच असं बी नाही हा मग हो त्याला काय सलाईन नाही फक्त पाणी मिळतं शरीरात जे कमी होणार आहे ते होत वजन कमी व्हायचं ते होतच त्याला जितका त्रास व्हायचा तेवढा होतोच मग त्याचा बीपी कमी होतो त्याचा शुगर कमी होतो सलन लावलीच म्हणजे काय मग माणसं असा शरद पवार पवार मुख्यमंत्र्यांना वेगळी अशी चर्चा आहे त्यानंतर तिच्या अडचणी मला नाही वाटत होते आमच्या बाजूने हा शब्द बोलले असते मग मुख्यमंत्री सांगा ना ते तशी मोरार परवा काल कधी झाली ते म्हणणे मलाच मिळण्याची मुख्यमंत्री लोक काय बोलतो मी तुला लांब राहिलो मग त्यांनाच निर्णय म्हणलं लोकांनी मेळ करून द्यावा ना समाजात लक्ष देतो बा अर आपला आपल्या बाजूला कोण बोलतोय माझा बोलण्याचा अर्थ आहे एकोणतीस ऑगस्ट उघड करणार सगळं मराठा समाजाची बैठक बोलून सगळं एकोणतीस ऑगस्टला ला उघड करणार पण कामाला आणि आतापासून लागलो आपण काय केलं पाहिजे आपल्या बाजून बोलणारा आपल्या आरक्षणाच्या बाजूने बोलणारा ते लोकसभेचं झालं गेलं आम्ही बोललेला विषय मानणार देणार मग तो कोणत्या पक्षाचा असला तरी त्यालाही मराठी निवडून आणणार आणि आता ह्यावेळेस आम्ही नाव घेणार हो मग तो आहे महायुती असो महाविकास आघाडी असो त्याला आणि काही आमची बी तयारी करणार म्हणजे नुसतं अवलंबून नको धन्यवाद आता आम्ही असं ठरवलंय की आपले सुद्धा गोरगरीब फडणवीस साहेबांच्या टॅब्लेटचे शेजारी बसले पाहिजेत उत्तर द्यायला लांब होतो तीन ती कोण आम्ही कोण ते आता ते मी माझ्या कामात लावले मी आता ठेवलेलं त्यांना उत्तरच देते जवळ माझा सण होतो मग बघतो लई साहेबांना लागले मग बघतो पण चला जाऊन त्यांना सोडून देऊ आणि राणे साहेबांवरती मी आणखीन उत्तर दिलेलं नाही हा ते मी पुन्हा पुन्हा एकदा नितेश साहेबाला सांगतो सॉरी निलेश साहेबाला की त्यांनी त्यांना सांगावं मी आणखीनही त्यांच्यावरती शब्द बोललेला नाही त्यांनी त्यांच्या अंगावर ओढून घेऊ नये हा मी बोलत असतो परत परत मग कारण काय असतं काही मित्रत्व किंवा काही जात त्याच्या पलीकड समाजाचे लेकरे आहेत त्यामुळं त्यांनी मागे सांगितलं होतं की मला मग तो ऐकत असतो मी मग मी नसतो ऐकत मग आम्ही एकदा पट्टा तुटला ना मग ते पट्टा असतो तुटला तेच म्हणजे समाज आणि समाजाच्या पलीकडे एक दिवस ते कसं असं आरक्षण देऊ लागले होते आम्हाला जाण ठेवणार निलेश साहेबांनी त्यांना एकदा समजून सांगितलं बरं होईल नसतं मग मला नाविला जास्त बोलावं लागेल असं काहीच नाही यांना जे अभियान करायचंय ना त्यांना करा करू द्या मराठा समाजाच्या लक्षात आले आलेश साहेबांनी अभियान सांगितलं दोन चार जणांना हे जितके जितकं करतील तितका जितके जितके छगन भुजबळ बोल देणारे तितके तितके मराठी पी इथं प्रश्न माझ्या घोरगरीब मराठ्यांच्या लेकराचा आहे इथं माझ्या जातीचा आहे माझ्या जातीच्या पोरांचा आहे पोरांच्या हाल सुरू आहेत पोर रडती आहेत इतक्या तुम्हाला काय असून तुम्ही लागला फोड्यो त्यांना पत्रकार परिषद करशील मला जेवढं फडणवीस साहेबाच्या माध्यमातून तुम्ही उघड पाडताल तेवढ तुम्ही उघडे पाडणार आहे माझा समाजात लक्षात आले मनोज जरंगेले यांनी घेरायचं काम सुरू केले नेटून छगन भुजबळ त्यांना अजित पवारच्या गटाचा साथ आहे आणि दुसरीकडून हे अभियान राबवणारे म्हणजे त्याला ट्रॅप म्हणून भाजपाचेच आमदार त्यांना फडणवीस साहेब साथला सुरुवात साहेब सत्ता हे फडणवीस साहेब चालवते कारण शेवटी फिटरला किंमत असते गाडी नीट करणार का गाडी घेऊन का करतो त्यांना मागचे मागव निश्वास पण मी कमलो आहे आणि कुलनी यांच्यावरती शिंदे फडणवीस साहेबांवरती किती म्हणलं मी कि शंभूराजे देसाई साहेबांवरती शिंदे साहेबांवरती पुन्हा एकदा फडणवीस साहेबांवरती मराठ्यांनी विश्वास टाकलाय तुम्ही आमचं ठरलेलं द्या हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील किती मोठ वाक्य साहेब पण ते त्याच ध्यान नाही देत आणि मग हे असले बिलिंदर लोक मध्ये सोडित पुढ्या वाचल्या वाचल्या बोट्या आणतो बोटानी एवढ्या निधी सोडून काम धामाचे हे कोकण आणले तर कुंकडून नाही त्यांचं भाजीप व्हायला लागला विनाकारण त्या फडणवीस साहेब रोज जायला लागला ना हे मी समजून सांगतोय ते त्यांनी बोलायचं पाहिजे ते आणि आमच्या बहिणीचे आई बहिणीचे डोके फुटले ना बरं फडणवीस साहेब हा चिंदाट झाल्यात तुम्हाला आत्ता दाखव दवाखान्यात मला दा वाटतं हॉस्पिटलला इथे संभाजीनगरच्या मी थोड्या वेळात मी माहिती घेतो सांगतो त्या मासाच्या पायात पुन्हा पाणी झाले ज्याच्या पायात गुळी घुसली तेव्हा पुन्हा त्याचा पाय भला मोठा झाला पुन्हा साहेब आमच्या बहिणीचे त्या भे दिवशी कुंपा कंप कुंकू पुसायची वेळ आली ती वक्सा बोक्सी रडून रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या था। तुम्हाला तुमच्या घरातली वा आई वाटली हिला आई म्हणायला पाहिजे होतं तुम्ही त्या दिवशी तुम्ही काय बोललात काय बोललात तुम्ही की हे पोलीस मयाच पोलीस आला ना पोलीस आहेत तुमचे एक माता मावली काय आणि महाराष्ट्रातले माता मावली काय सगळी तुमचे आहेत कारण यांनी तुम्हाला त्या सत्तेवर बसवले असं नाही ना बोलायचं तुम्ही मग नाही ना बोलायचं तुम्ही असं केस माझा घेऊन म्हणून आता उद्या चालू एकोणतीस तारखेला त्या अंतरवालीतले आणि महाराष्ट्रातली केशी घ्यायचे मागे त्या सुद्धा तुम्हाला दया नाही अंतरवालीतल्या कि लोकांवर किती हाळ झालेले किती मार लागले त्यांच्यावरच केशी झाल्यात त्या सुद्धा मागं घ्यायनात काय बोलला बोलता तुम्ही मिड्यात आम्ही म्हणतो तुम्ही विसरलात आम्ही विसरलो माझ्या गोरगरीब्या तर तुम्ही हा बियाण राबवता यांच्या माध्यमातून

मी म्हणलं ना आणि बाकीचे मी विरोधक मानलेले नाहीत मी पहिल्यापासून म्हणतो करते करवी ते ते घडून आणतोय हे आम्हाला माहितीये कोण मंत्री आहे पालकमंत्री आहे हे माहिती त्याच्यात पवार साहेबाच्या कोणाच्या सा हाती आहेत हे घडून आणते जे माझे लोक फोडायचे त्यांना प्रेज घ्यायला पुण्यात मुंबईत काहीतरी आमचे पोरं पडायचे मी एकूण बोलतोय सगळं नगरचा कोण मंत्री आहे सगळं माहिती आहे मला फक्त जवळ सण होता तो ऑनरण नाव करणार पण शेवटचं खरं सांगतो मला मी यांना कोणालाच विरोधक मानले नाही नसता मला सांगा मी विरोधक मानला की तुटून पोरड असतो काय घ्यायचं म्हणजे मी निंदा घेंदा आहे काय विरोधक मानलेलं नाही करते करवी ते कर वेगळे आणि उगा दुसऱ्याला झोडपून पाय झोडपून काय म्हणजे त्यांना बोलायचं तोंडाची वाफ जिरायची काय अर्थ आहे त्याला यांना बोलून तोंडाची वाद जोडून उपयोग नाही फक्त समोरच्यानी हे समजून घेणं गरजेचं गर आहे म्हणजे ओबीसीच्या सुद्धा छगन भुजबळ सोडता बाकीच्या आम्ही तुम्हाला बोलत नाही त्याचा अर्थ आम्ही तुमचा सन्मान करतोय आणि धनगर बांधवांनाही सांगत नाही माझं बारा बोलीच्या दारांनाही सांग नाही की बाबा आम्ही जर तुम्हाला बोलत नसले तर याचे गैरअर्थ काढू नका बार बार जर एखाद्यानी किंवा मी एखाद्या धनगर बांधवांच्या किंवा मराठ्यांच्या एखाद्या पोरांना किंवा इतर कोणची जात धरा सारखं धनगर बांधवाच्या घरासमोर जर चक्रा मारल्या राग येणार नाही तुमच्या गावात जर आई सारख्या मारल राग का माझ फडणवीस साहेब सांगून उपयोगच नाही गेंड्याला यावल्याचे कोण निवडून आणायचं आणि कोण पाळायचं याचा तुम्ही घेतलेला आहे का राजकारणात मी म्हणलं ना त्याला काहीच कळत नाही कसं मी म्हणलो मी आता सध्या मला ऐकून दे सात आठ दिवस बरं होत मी ते हा ते आता यांनी सांगितलं फडणवीस साहेबांनी म्हणलं फो ते बोलते त्याचा अर्थ काय होतो होडणवीस साहेब त्यांना गप्प नाही करत त्यांनी त्याला दिले त्यांनी का मागच मागचं केलेली त्यामुळे हे काय मागून केलेलं आमदाराचं काही खरं नसतं दुसऱ्याचं मतदान घेऊ हे बोलायलाच असते नुसते मागच्या दारातून केलेले आमदार काय असतंय आणि जेवढे तेवढे मलाच बोलत येते मग मराठ्याला कळतं शेव मराठ्याचा आमदार असो मागून जाऊ दारातून नाही तर पुढच्या दारातून जाऊ शेव पा जरंग पाटलाच का बोलतो कोणचा आमदार बोलू द्या ओबीसीचा कोणचा नेता बोलू द्या मराठ्यात बरोबर बातमी गेली हे जाणून बुजून जरंगा पाटलाच मागा लागले आपल्या पाटील आपल्याला करतो त्याच्यामुळे मराठी खळून उठले बघा आता तुम्ही सात ऑगस्ट तेरा ऑगस्ट मुसळधार पोहोचल्या मुसळधार मराठी माता मावल्यास तुम्हाला रस्त्यावर दिसतील तात्यान ते बी कट्टर मराठी असेल ताकतेनं पेटून उठले जातात जातवान मराठी ती असेल ताकतेनं पेटून उठलेत ना तुम्ही बघा आता हे जितकं करतील ना तितकं उसळतं वातावरण जितकं करतील तेवढ्या ताकतेनं मराठी उसळले सात ऑगस्टचे तेरा ऑगस्ट तुम्ही नुसतं बघा आता सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर पुणे नगर आणि नाशिक तुम्ही बघा असा दणका तुम्हाला पत्रकार बांधवांना त्याच्यातूनच करून येतो की सरकार रोज सांगोर ओढून घ्यायला लागले मराठ्यांची नाराजी ओढून घ्यायला लागले आणि फडणवीस साहेब यांना ब्रेक लाविणार हा तेवी, तेवी ha, गला गला। ते हुशारी माणूस मला चांगला माहिती ती बघंत बघा ढोंगरावरला चावीच काढून घेईन कुलपाची त्याची तिकडं हो बघा तुम्ही मनोज जर बोलले जर नाही खोटं झालं ते बोल हा खरंच भाजप लागला महादेव रहावं लागल तो मला गप्बासा म्हणतो खाली ते गप्बासा मी म्हणत असते ना बर का पण ही आण मोठी वाटतोय शेपटाची दमच खात नाही या वेळेस ते म्हणजे चाललं निकाल बाग पिशी फिशी भरके जा बाजारला

डप्पा ठेवले हो आम ते आम्हाला त्यांचे शेजारी जाते त्यांच्या बोलायला जवळ जवळ सोपं जात ते पहिली कोणती आपलं आम्ही बघत होतो त्यांची पहिलीची शाळा भरली जस काय एवढं मोठं सभागृह सर्वोच्च त्यात जस काय हे भरलं कुणी उठ होतो कोणकडे जातो कुणी येतो बाहेर येतो त्याच्या मनाने येतो बसतो जेव्हा बोंबला तेव्हा बोंबलतो कातो कातो आरडतो परत जातो पुस्तकं तिथं ठेवून पहिली शाळा आल्यासारखे मला लोक नाही पण आम्हाला जण करायचं टॅबला गोर गरीब आला मोस्टली मग पाठवायला लागलो ना नाही नाही पहिल्यापासून त्याला आवड लागते आणि असा माणूस कधीच काय म्हणते ना त्याला स्वार्थी असू नाही समाजाच्या लाठीवर स्वारून स्वतःच्या घराची तुंबडी भरायची स्वतःच कुटुंब फक्त मोठं करायचं समाज वाऱ्यावर सोडायचा आणि वाटवा करायचं समाजाचं वार करा त्या औलादिन मी बसत नाही गोरगरीबार पाठवतो मराठा मुस्लिम धनगर बघा कवाच कोणी पाठवले नसते एक जाती मी यावरून पाठवतो लिंगायत बरेच बरे जातो नुसतं नुसतर बघायचं बंजारा बांधवाचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे ते लिंगायत येत रसपूत येत काय काढी येत मी बरोबर आता का असा लावतो ना मग बघा कशी मजा काही आम्ही निवडून दिले तिथंच बस म्हणा मांडिवा उठल चाल गोरगरिबाचे प्रश्न सोडून गोरगरीबाला तेच सांगितलं मी तुम्हाला दगड बी दिला तर निवडून द्या पुढं कसे काम करीत नाही पाच ती जबाबदारी नाही तुम्ही म्हणूच ना त्याचं पटत नसलं पटत तरी मतदान करा शेतातला सुद्धा सुशिक्षित पेक्षा भारी अर्थ सुशिक्षित द्यायचा नाही असं नाही जाऊ द्या ना वारकरी जाऊ द्या एक दलितांचा जाऊ द्या एक मुस्लिमांचा जाऊ द्या त्यांचा एखादा वारकरी जाऊ द्या मुस्लिमांचा असे जाऊ द्या ना चांगले उद्योगी जाऊ द्या डॉक्टर लॉबीचे जाऊ द्या उद्योग लॉबीचे जाऊ द्या शेतकऱ्यांचे जाऊ द्या ज्याला पूर धनगर बांधवाचे आरक्षण मानणारे ते जाऊ द्या लिंगा समाजाचे जाऊ द्या धर्मगुरू जाऊ द्या जाऊ द्या काही काही समाजाची त्यांची आस्था असणारे जाऊ द्या रजपूत समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे त्यांना जाऊ द्या जाऊ पोटतिडकी असणारे सगळ्या क्षेत्रातले जाऊ द्या ना शिक्षकाचा एखादा जाऊ द्या डॉक्टरांचा एखादा जाऊ द्या वकिलांचा एखादा जाऊ द्या सगळ्यांच्या वतीनं शेतकऱ्याचे लय मोठे जाऊ द्या शेतकऱ्या तरी माला भाववाढीचे मालाचे प्रश्न मांडते ना ते आरक्षणाचे जाते असे निवार खमकी पाठी तुम्ही माझ्या बघा एकोणतीस कोणती चलो अधिकार काय ज्याला त्याला अधिकार दिलेला जेणे फक्त मला एवढंच माहिती ते वंचित आणि गरजवंतांचे लिडर आहे जिथे न्याय नाही मिळत तिथं ती असते आणि त्यांनी ती भूमिका घ्यावी कारण समाज त्यांना मानतो मराठा समाज असेल दलित समाज असेल मुस्लिम समाज असून <laughs> समाज बंजारा समाजाचा आहे आणि ह्या कायकाडी समाजाचा आहे रक्तपूस समाजाचा आहे यांच्यावर अन्याय होतो काही सुद्धा अर्ध्या आदिवासींना आरक्षण अर्ध्या नाहीये मग ह्या वंचित गरजवंतांच्या वाजून उभारांना अपेक्षित वा शेवटी नार नाही त्यांचा चला धन्यवाद <laughs>